दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर इलाइट व यश डेव्हलपर यांच्या सहकार्यानं रविवार पेठ येथील साईनाथ विद्यालय सोलापूर येथे यश डेव्हलपरचे अध्यक्ष सुयश खानापुरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लब ऑफ सोलापूर इलाइटचे प्रेसिडेंट रोटेरियन बालमुकुंद राठी आणि दीपा राठी तसंच सेक्रेटरी रोटेरियन रोशन भुतडा आदींची उपस्थिती होती. तसंच यश डेव्हलपर्सच्या सोनाली खानापुरे यांच्या सहकार्यानं वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसंच रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष सचिन तोष्णीवाल आणि इतर पदाधिकारी, रोटेरियन अमित इनानी, रोटेरियन बसवराज उंबरजे, रोटेरियन सागर राठी, रोटेरियन राहुल डांगरे आदींची यावेळी उपस्थिती होती. तसंच साईनाथ विद्यालय रविवार पेठ येथील मुख्याध्यापक भूषण नरसिंह यादव आणि सहशिक्षक यांची यावेळी उपस्थिती होती. श्रीमती नीता महेंद्रकुमार पटेल यांनी आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं. शाळेचे सहशिक्षक संजय नरसगोंडे यांनी आभार व्यक्त केले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.